अमर रहे, अमर रहे, पाटील अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आंतरराष्ट्रीय नाव कुणाचं? नवी मुंबई आंतरराष्ट्रीय नाव कुणाचं? अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
सर्वजण इथे आले आहेत, त्यांचं सर्वांचं स्वागत. 2 महिन्यांचा अवधी आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला असून सुद्धा पालिकेने आपल्या भावनांशी आपल्या भावना दुखवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, नवी मुंबईमध्ये सर्व ठिकाणी त्यांनी जे बॅनर लावलेले आहेत त्याच्यामध्ये आमच्या दिबा पाटील साहेबांचं नावाचा उल्लेख न करता जे विमानतळाला नाव त्यांनी नवी मुंबई फक्त दिलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत. तसेच आमच्या भावना काय आहेत, आम्हाला कुणाचं नाव पाहिजे ते दर्शवण्यासाठी आम्ही इथे फलक पण लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2 महिने आम्हाला त्यांनी टाइम दिलेला असताना सुद्धा पालिकेला हे माहीत असून सुद्धा आमचेच पैसे खर्च करून उगाचच हे बॅनर लावलेले आहेत, उगाचच खर्च वाया केलेला आहे. हा त्याचा पूर्णपणे आम्ही करावे ग्रामस्थ निषेध करत आहोत. आणि तसंच मला सांगायला आवडेल की 2 महिन्यांपर्यंत आपल्यासाठी जी तवावर भाकर ठेवलेली आहे त्याच्यासाठी आपण सर्वजण आग म्हणून ती भाकर शिजवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण 2 महिने जरी आपल्याला टाइम दिला असेल तरी 2 महिन्यात काय हे भेटेल आणि ते आपोआप करतील असं नाही. 2 महिने आपण फक्त वेट अँड वॉचची भूमिका घेऊ शकत नाही. आपल्याला काहीतरी ती आग आहे ना ती जळत ठेवावी लागेल तरच ती आपल्याला भाकरी आपल्या पोटात मिळेल. त्याच्यासाठी मला सर्वांना आवाहन करायचं आहे की हे एकजूट एकत्र असेच राहूया आपण आणि जेव्हा जेव्हा गरज वाटेल तेव्हा एकत्र येऊन आपण आपल्या शासनांना आपल्या भावना काय आहेत त्या दाखवून देऊया. तसं मला सांगायला हेही आवडेल की आपले माननीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे हे या चळवळीची सुरुवात करणार आहेत, गावोगावी मिटिंग घेणार आहेत आणि आपला मान आहे की आपल्या गावासाठी हे आपल्या गावासाठी एक यजमान पद भेटणार आहे आणि आपल्या गावापासून ते मिटिंग घेऊन सुरुवात करणार आहेत. तर माझी सर्वांना विनंती असेल की आपण त्या मिटिंगला उपस्थित राहून आपल्या भावना काय आहेत त्या जनतेला आणि शासनाला दाखवून देऊ. Thank you. दिबा पाटील साहेबांचा.
राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर नाव लागलंच पाहिजे. सरकारने आपली 2 महिन्यासाठी दिशाभूल केलेली आहे. ही दिशाभूल नसून आपल्या भावनांशी खेळलेलं आहे. या भावनांशी आपण न खेळता आपलं नाव कसं देईल, आपले लोकप्रिय खासदार बाल्या मामा यांच्या मार्फत हे नाव कसं लागेल याच्या मागे लागून मोठ्या आंदोलनाला मोठ्या संख्येने हजर राहून नाव आपण कसं देण्यात येईल हेच बघूया. ही दिशाभूल नसून आपल्या भावनांशी खेळलेले आहेत. याच्या पुढे कुठल्याही भावनांशी आम्ही खेळू देणार नाही. जेव्हा नाव लागेल तेव्हाच आम्ही शांत बसू आणि नाव हे दिबा पाटलांचंच लागेल. जय दिबा पाटील.